श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तर तुम्ही ही जी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे पाहणार आहोत ते कामे तुम्ही गुप्तपणेच करा, यश तुमच्याकडे धावत येईल. रोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर प्रथम आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्याला कोणत्याच कामात अडथळे येणारच नाहीत. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावे. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची 3 पाने खाऊन निघावे. असे केल्याने आपल्या कामात कोणताही अडथळाच येत नाही. रोज सकाळी उठल्यानंतर पूजापाठ आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये 3 लवंगा टाकाव्यात. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामांमध्ये विजय प्राप्त होतो. कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी घरातून बाहेर पडताना जर आपल्याला असे वाटत असेल की कामात कोणतीही अडचण येऊ नये, तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम तुम्ही डावा पाय बाहेर टाकून पडावे. दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीच्या चरणी तुम्ही हा दिवा लावा. असे केल्याने आपल्या कामात येणारे अडथळे अडचणी दूर होतात. एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावावा व आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर तुम्ही तो नारळ घेऊन जा आणि जेव्हा तुमचे काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात तुम्ही अर्पण करा. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ लावावा आणि पिंपळाच्या झाडाला 7 फेरे मारावे. या उपायाने देखील आपली कामे पूर्ण होतात. त्यानंतरचा महत्त्वाचा असा उपाय आहे तो म्हणजे प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना तुम्ही दुधाने अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ देखील तुम्ही पंचमुखी दिवा लावावा. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे.
आणि तुळशीला 7 वेळा प्रदक्षिणा देखील घालाव्या. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही अतिशय उपयुक्त अशी ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.